यावर्षी झालेल्या अतिवृष्टी, ढगफुटी पावसामुळे सोयाबीन, कापूस ही नगदी पिके हातची गेली आहेत, तर उर्वरित कापूस, सोयाबीन पिकाच्या उत्पादनात मोठी घट झाली असून सोयाबीनला योग्य भाव मिळत नसल्याने कवडीमोल भावाने शेतकऱ्यांना सोयाबीन विकावे लागत आहे. त्यामुळे शेतकरी चांगलाच हतबल झालाय. आता धुके पडायला सुरुवात झाल्याने या धुक्याचा परिणाम पालेभाज्या व कापूस, तूर पिकावर होतो की काय अशी परिस्थिती पाहायला मिळत आहे. या पडत असलेल्या धुक्यामुळे समोरील 5 ते 10 फुटावरचे देखील काही दिसेनसे झाले आहे. त्यामुळे वाहनधारकांना देखील वाहन चालवणे जिकरीचे बनले आहे. मागील ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टी, ढगफुटी सदृश्य पावसामुळे सोयाबीन, कापूस, केळी, हळद या पिकाचे मोठे नुकसान झाले आहे आणि आता उर्वरित कापूस, तूर, पालेभाज्या व फळ पिकाचे नुकसान होते की काय अशी परिस्थिती दिसून येत आहे. या धुक्यामुळे सकाळचे 7 ते 8 वाजेपर्यंत समोरचे काही दिसेनासे झाले आहे. असे गडद धुके पडत असल्याचे नांदेड जिल्ह्यात पाहावयास मिळत आहे. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.